नमस्कार मित्रांनो, Nivrutti M vlogs या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. Nivrutti M vlogs या युट्यूबवर अनेक व्ह्युअर्स आहेत, त्यामध्ये तमाशा रसिक आहेत, तमाशा कलावंत आहेत, भारूड रसिक आहेत, हिंदी मराठी चित्रपट आवडते श्रोते आहेत, संगीतकार आहेत. आहे Nivrutti M vlogs हा चॅनल सुरू करून एक चार पाच महिने झाले असतील आणि तो आज प्रगतीपथावर काम त्या चॅनलचं चालू आहे आणि तो चॅनल प्रगतीपथावर आहे. या चॅनलमध्ये आपण तमाशा, भारूड, जागरण गोंधळ आणि हिंदी मराठी चित्रपटातील गीते सादर करतो. त्याचबरोबर काही वाजंत्र्यांची ताशा वादक आसन, सनई वादक आसन, जे काही सुरामध्ये वाद्य वाजवली जातात लग्न कार्यात किंवा इतर कुठल्या मिरवणुकीत, त्यांचे पण आपण व्हिडिओ टाकीत जातो. अशा रीतीने Nivrutti M vlogs channel हा डेव्हलप होत चाललेला आहे आणि आज तो मॉनिटाईज झालेला आहे, त्याला डॉलर पण चालू झालेला आहे. तर मुद्दा असा आहे की नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा द्याव्यात या अनुषंगाने सर्व व्ह्युअर्सला, सर्व <clears throat> जे काही श्रोते आहेत त्या सर्वांना Nivrutti M vlogs चॅनलचा संपादक, चॅनलचा युट्यूबरचा निवृत्ती मंडलिक आपणास मनपूर्वक असं आभार मानित आहे आणि आपल्याला नवीन वर्षाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देत आहे. मित्रांनो, Nivrutti M vlogs channel सुरू केला आणि आपण भरभरून असा प्रतिसाद दिलाय. आज तो चॅनल जरी प्रग-, प्रगतीपथावर असला तर भविष्यात पण असंच व्ह्युअर्सनी प्रतिसाद द्यावा आणि आमच्या चॅनलला डेव्हलप करण्यासाठी मदत करावी, ज्याच्यामुळे आम्ही चांगल्या रीतीनं काम करू. आज आपणा पुढे येण्याचं कारण एकच आहे की नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि नवीन वर्षानिमित्त आपणास शुभेच्छा द्याव्यात अनेक व्ह्युअर्सला, अनेक सबस्क्राईबला. जवळपास दीड हजारच्या दरम्यान सबस्क्राईब Nivrutti M vlogs या चॅनलवर झालेले आहे, जमलेले आहे आणि भविष्यात ते पन्नास हजार, दहा हजार, पन्नास हजार लाखाव गेले पाहिजे, यासाठी अनेक व्ह्युअर्सनी मला मदत करावी अशी पण यातून अपेक्षा आहे. मी सुरू केलेला युट्यूब चॅनल हा आपणा सर्वांच्या सहकार्याने आज मी त्यामध्ये प्रगती घेत आहे, गती घेत आहे, स्पीड घेत आहे. माझं एवढंच आपणा सर्व व्ह्युअर्सला विनंती आहे, आपण असं सहकार्य करत राहा, खारीचा वाटा उचलत राहा आणि आम्ही आपणास अनेक गीते, अनेक संगीतमय असे काही लावणे असतील, भारुड असतील, तमाशा गीते असतील, वगासन, फारसासन, जी जी काही रांगडी कला आहे, जी मातीत उगवलेली आहे, जी मातीव दाखवलेली आहे, जी जिवंत कला आहे, ती दाखवण्याचा अतोनात असा आमच्या चॅनलद्वारे प्रयत्न करणार आहे. तर प्रत्येक व्ह्युअर्सने आम्हाला सहकार्य करावे. दोन हजार चोवीस आता संपलेला आहे, आता वाटचाल दोन हजार पंचवीस क चालू झालेली आहे. तर माझी विनंती आहे की दोन हजार पंचवीस मध्ये माझ्या चॅनलवर कमीत कमी लाखभर सबस्क्राईब व्हावं व्हावी ही माझी पूर्ण अपेक्षा आहे, ही माझी पूर्ण अपेक्षा आहे. त्यासाठी प्रयत्न मी तर करतच आहे, परंतु तुमचा साथ सहयोग पाहिजे. तुम्ही प्रेक्षक मायबाप आहात, तुम्ही दिलेल्या साथ सहयोगातूनच आम्ही पुढे जाऊ शकतो असं मला वाटतं. माझी एवढीच आपणास अपेक्षा आहे, माझी एवढीच इच्छा आहे का कमीत कमी दोन हजार पंचवीस मध्ये आपण मला भरभरून सहकार्य करा. चांगला व्हिडिओ पहा, एक एक दोन दोन मिनिटाचे व्हिडिओ असतात, पाच मिनिटाचे व्हिडिओ असतात, ते पूर्ण पहा आणि सहकार्य करा. एक लोककला आहे, त्या लोककलेला कसं पुढं आणता येईल याचा तुम्ही पुरेपूर असा प्रयत्न करा. एवढंच मी बोलतो आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. नवीन वर्षात प्रत्येक व्ह्युअर्सनी, प्रत्येक सबस्क्राईबनी काहीतरी प्रयत्न केला पाहिजे <clears throat> success होण्याचा, किंवा जे सक्सेस आहे त्याने दुसऱ्यांना सक्सेस करण्यासाठी मदत केली पाहिजे, मदतीचा एक हात दिला पाहिजे. असे अनेक व्ह्युअर्स, अनेक युट्यूबर्स, अनेक प्रेक्षक यांनी प्रत्येकाला मदत केली पाहिजे. हेच आपल्या जीवनाचं खरं तत्व आहे. एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असं म्हटलं जातं, तरच आपण पुढं जाऊ शकतो. खेकडा पद्धत ही सोडून दिली पाहिजे. एकमेकांना खाली वाढायचं, वर वाढा, वर चालल्या पुन्हा त्याला खाली वाढायचं, त्याचे पाय खेचायचे, त्याची मस्करी करायची, त्याची टिंगल्या करायच्या, त्याच्या चेष्टा करायच्या, त्याच्यावर त्याला खडे मारायचे, हे मात्र चुकीचं आहे. असं करणं योग्य नाही. तर हा प्रयत्न माझ्याकडून पण नाही होणार भविष्यामध्ये, आणि माझे जेवढे जेवढे चाहते आहेत त्यांना पण माझी विनंती आहे, असे जो कोणी वागत असेल त्याला तुम्ही अडवा, त्याला सांगा असं काही करू नको. नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी आज आपणासमोर आलेलो आहोत आणि पुन्हा आपणास नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. मी निवृत्ती मंडलिक, निवृत्ती एम ब्लॉग चॅनलचा युट्यूबरचा संपादक, क्रिएटिव्ह, इथेच थांबतो. धन्यवाद.